श्रावण महिन्याच्या अखेरच्या सोमवारी अंबरनाथ शहरावर वरुणराजाने जलाभिषेक केला. मुसळधार पावसाने नदी नाले दुथडी भरून वाहू लागले, तर महामार्गावर पाणी साचल्याने वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडालाय. मागील 2 ते 3 दिवसापासून पावसाने दमदार कमबॅक केलं असून सोमवारी तर पावसाने अखंडितपणे हजेरी लावली. या पावसामुळे अंबरनाथमध्ये वालधुनी नदी दुथडी भरून वाहू लागली. त्यामुळे प्राचीन शिवमंदिराकडे जाणारे पादचारी पूल काही काळासाठी पाण्याखाली गेले होते. शहराच्या काही सखल भागात पाणी साचण्याच्याही घटना घडल्या. तर दुसरीकडे बदलापूर शहरातही पावसाने दिवसभर दमदार बॅटिंग केली, ज्यामुळे उल्हास नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली. बदलापूर शहराच्या काही सखल भागातही पाणी साचल्याने नागरिकांना त्रास झाला. सोमवारी दिवसभर बरसलेल्या पावसामुळे कल्याण कर्जत राज्य महामार्गावर अंबरनाथच्या विमको नाका परिसरात पाणी साचल्याने वाहतुकीचा वेग मंदावलाय. तर नेवाळी नाका परिसरातही महामार्गावर पाणी साचल्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी होऊन वाहन चालकांचे हाल झाले. Bureau report, AB Fast News, Ambernath.